कायद्याचा धाक वाटला पाहिजे, धाक राहिलेला नाही असं त्याचं चित्र होतंय. हे शंभर टक्के तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे. सप्त्यामध्ये जेवायला गेला, सप्त्यामध्ये जेवायला गेला म्हणून तुम्ही जर अशा पद्धतीनं मारहाण तुम्ही करताय. शिवराज दिवटे यांना जी मारहाण झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने, अमानवीय पद्धतीची ही मारहाण आहे. आणि आता मी त्याच्या वडिलांशी बोललो, कुटुंबियांशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे, या पोरांच्या गँगमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज, अफू अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने अवेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडतायत. जर त्या गावातलं जो विवाह होता आणि तिथले काही लोक धावून यांच्यापर्यंत जर जात नव्हते तर शंभर टक्के यांनी शिवराजचा शंभर टक्के खून केला असता. इतक्या बेकार पद्धतीने, म्हणजे कत्ती, लाकडं, त्याच्यानंतर कोयते आणा, ही जी भाषा आहे, तोंडात काहीतरी करण्याची जे शब्द आहे जे आज व्हायरल होत आहेत, तर हे एकंदरीत प्रकार पाहता हे शंभर टक्के तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे आणि याला सर्वस्वी तिथले जे पोलीस दल आहे ते शंभर टक्के जबाबदार आहे, कारण तिथं सगळं काही अवेलेबल असल्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आणि मी याच्यामध्ये विनंती करणार आहे की पोर्शे त्या ॲक्सिडेंट प्रकरणामध्ये जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मायनर आरोपी असताना सुद्धा मेजर पकडला गेला, तशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा दोन आरोपी हे मायनर आहेत, ते मायनर आरोपी सुद्धा याच्यामध्ये मेजर म्हणून पकडले जावेत अशा प्रकारची विनंती आहे. आणि या कुटुंबाला सर्वच जण आधार देण्यात आलेलो आहोत. उद्याच्याला डी पी सीची मीटिंग आहे आणि डी पी सीची मीटिंग किंवा जिल्ह्याचा विकास हे सगळं थोडंसं बाजूला सरकून सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी अशा प्रकारची लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करणार आहे.
अन्न.
बोलणार ना, कोण नाही बोलणार. मनोज दादा इथं आले होते, मला वाटतं खासदार साहेब येऊन गेले, आता आडसकर साहेब सुद्धा इथं आलेले आहे, अनेक लोकप्रतिनिधी येतील, परंतु याचा कायमचा बंदोबस्त होण्याची आवश्यकता आहे. कायद्याचा धाक वाटला पाहिजे. हे अशा पद्धतीने म्हणजे धाक राहिलेला नाही असं त्याचं चित्र होतंय, भीती राहिलेली नाही. वीस बावीस लोक एका मुलाला तोंडामध्ये रुमाल कोंबून त्या ठिकाणी त्याचं अपहरण करतात, वरती डोंगरावरती नेतात आणि अतिशय बेरहमीने त्या ठिकाणी मारहाण करतात. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि या प्रकरणाच्या बाबतीमध्ये शेवटपर्यंत आम्ही शिवराज दिवटे आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे या पद्धतीने आम्ही.